जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
हो सर, तुम्ही जो अंदाज दिलेला आहे त्यानुसार बऱ्याच भागांमध्ये पाऊस होतोय. काही ठिकाणी उघडीप पण आपल्याला पाहायला भेटते. आणि मग आता या पुढचा अंदाज म्हणजे आजपासूनचा हवामान अंदाज कसा राहील?
हम्म. नक्कीच. आज आपण जर पाहिलं तर शनिवारी पासून म्हणजे 12 जुलैपासून विदर्भातला पाऊस हा शेतीतील कामे करण्यासाठी पूर्व विदर्भ, खानदेशसह मोकळा होणार आहे. पण याची टक्केवारी 70% ते 80% भागांना उघडीप देणार आहे शनिवारपासून सरळ सरळ.
हं,
आणि मराठवाड्यात मात्र तर उघडीप आहे, पण उघडीपीमध्ये पाण्याचा जो काही थेंब उन्हामुळे बनणार आहे, त्यामुळे या भागामध्ये ढगांचं आगमन जे आहे, जालना असेल, लातूर असेल, केज असेल, धाराशिव पट्टा असेल, सांगली सोलापूर पट्टा असेल, आजही तिथे रिमझिम तर काही ठिकाणी थोडे ठोकर थेंबाचे ढग देखील काही ठिकाणी पद्धतीने राहतील. पण या भागामध्ये कंटिन्यू असाच उन्हाचा चटका आणि पावसाचं सत्र जे आहे ते चालू राहणार आहे. त्यामुळे या भागांना थोडी गुड न्यूज आणखी आहे की ज्या भागामध्ये पावसाचा जोर जो कमी आहे, एकंदरीत पावसाची प्रतीक्षा अजूनही या भागांना आहे, पण या भागातलं पावसाचं वातावरण हे 100% बंद होणार नाही.
हं,
जसं आता आपण पाहिलं 70 ते 80% उघडीप मिळते विदर्भाला आणि ती गरज पण होती खानदेशसह.
हं,
तर इकडे तितकी उघडीप नाहीये, इथे उघडीप उघडल्यासारखं वातावरण होईल, पण इथे स्थानिक वातावरणासारखा पाऊस हा कंटिन्यू विदर्भाच्या तुलनेत वाढणार आहे. ती तारीख आहे 12 पासून पुढे. यांना एक पोषक तारीख म्हणजे एक दोन ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये बीड असेल, लातूर असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड पट्टा असेल किंवा तुमचा अहिल्यानगर परिसर असेल, इथे चांदणबारी पावसाची नोंद ह्या उन्हामुळे सुद्धा होऊ शकते.
हं.
सटकाऱ्यामधनं अशी टक्केवारी 50 वरती जरी असली तरी बऱ्याचशा भागांमध्ये हा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत किंवा पेंडवलता जर ठोकर पाण्याचा हा होण्याचे चान्सेस या 14 जुलैला आहे. आणि पुन्हा अशाच प्रकारे सर्वदूर सारखा पाऊस आणि पेंडवणी किंवा अधिक प्रमाणाचा पाऊस जो आहे तो या पुढील काळामध्ये म्हणजे 17 किंवा 18 तारखेच्या आसपास 16-17ला ऍक्टिव्ह होणार आहे. म्हणजे फक्त 5-6 दिवसाचा विषय आहे आणि ह्या 5-6 दिवसामध्येही स्थानिक वातावरणाचा पाऊस होत राहणार आहे. म्हणजे दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये पावसाचं जे काही सत्र आहे हे टिकून राहणार आहे आणि विदर्भाचं जे काही सत्र आहे हे पण टिकून आहे. पण या भागामध्ये आता जे काही जोर होता पहिला तितका जोर आता 10-12 तारखेपासून पाहायला फारसा मिळणार नाहीये. पण एकंदरीत या भागातली जी काही कंडिशन आहे अति पाऊस झाल्यामुळं स्थानिक वातावरणाचा मुसळधार पाऊस हा इथे सुद्धा भाग बदलत होत राहील. सर्वदूरमध्ये थोडा फरक पाहायला मिळेल ह्या आठवड्यामध्ये. आणि एक महत्वाचा सल्ला तुमच्या प्लॅटफॉर्मवर देण्यात येईल की पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे ते 4-5 दिवस पाऊस ओल टिकून राहण्यासारखं किंवा पिकांना कमीत कमी जळून न देण्यासारखं असेल.
हो, नक्की.
पण या काळामध्ये झाडाच्या खालचं जे काही पीक जळून जाते शेतकऱ्यांचं, कारण की तितका पाऊस झालेलाच नाहीये, अशा भागातल्या शेतकऱ्यांना तणनाशकाचा वापर हा टाळावा लागणार आहे.
हं.
कारण की पूर्ण प्लॉट बसेल अशी कंडिशन किचकट ह्या पश्चिम महाराष्ट्राची, दक्षिण महाराष्ट्राची आणि मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागांची आहे. त्यामुळे हा जो काही सल्ला असेल हा परभणीसाठी आहे, बीडसाठी आहे, जालन्यासाठी आहे, अहिल्यादेवीनगर परिसरातल्या देखील भागांसाठी आहे आणि दक्षिण महाराष्ट्र संपूर्णतः आणि दक्षिण मराठवाडा देखील संपूर्णतः लातूरसह या भागातल्या शेतकऱ्यांना तणनाशकाचा वापर हा टाळावा लागणार आहे, कारण की पावसाची परिस्थिती या पुढील आठवड्यामध्ये उष्णता आणि अधूनमधून सटकारे अशा पद्धतीने राहणार आहे.
हो, नक्कीच. तर धन्यवाद सर, तुम्ही जी माहिती दिली शेतकऱ्यांसाठी त्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.